तर बघू शकता आमच्या इकडचं वातावरण कसं आहे. तर काही ना वाटेल की रात्र झाले, तर रात्र नाही, हा दिवसाचा वातावरण आहे. आणि जेव्हा पण म्हणजे समजा सकाळी जरी उठून बघितलात, कधी दुपारी जरी बघितलात बाहेर, तर हे असं पांढरं शुभ्र दिसत असतं. आणि थंडी तर खूपच आहे. थंडीचं तर काय विचारू नका, इतकी थंडी आहे आणि सोबत पाऊस पण आहे. तर खरी म्हणजे एक मेंढी पालनातली जी कसोटी असते, परीक्षा एक असते, ती म्हणजे आमच्या इकडे चालू होते ती पावसाळ्यात. पावसाळ्यात खरी परीक्षा असते आमची ह्या मेंढी पालनामध्ये. तर कसं टिकून राहायचं आहे. पण आपली जी नारी सुवर्ण मेंढ्या आहेत त्या खरंच म्हणजे ह्या एक कसोटीमध्ये खरंच म्हणजे खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला. कारण की एक पास होतात ना तसं गत आहे ह्याच्यात, की अशा वातावरणामध्ये आम्ही सुरुवातीला सोडत होतो ह्यांना. जेव्हा आपण सुरुवात केली नवीन त्यावेळेला अशा वातावरणामध्ये सोडत होतो. पाऊस तर पाहिजे एवढा पाऊस होता, त्याच्यात लहान पिल्लंसुद्धा होती. मग तसल्या वातावरणात आपल्याला ही समजलं की नारी सुवर्ण ही जगतात. आणि सूर्य आता खूप दिवस झाले आम्ही सूर्य पण बघितला नाही, सूर्याचे दर्शनसुद्धा आम्हाला झालेले नाही आहेत. आणि आता जेव्हा आपला आता समजा सर्वीकडेच पाऊस आहे, पण जेव्हा कंटिन्यू पाऊस पण चालू होतो त्यावेळेला असंच वातावरण असतो. आणि 4 महिने तर अक्षरशः आम्हाला सूर्य असा दिसतच नाही. अशा वातावरणात आपला हा मेंढी पालन अजूनपर्यंत व्यवस्थित चालू आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा आपला मेंढी पालन खूपच चांगला राहणार आहे चालू. कारण की आपण तशी प्रत्येक टायमाला एक वेगवेगळं नियोजन करत असतो मेंढी पालनामध्ये. आणि ह्यासाठीच काय करायचं आहे आपल्याला, पावसाळ्यात ही काळजी घेणं गरजेचं आहे, ज्याने की आपली मेंढरं चारा पण खातील, पाणी पण व्यवस्थित पितील आणि आपल्या मेंढरांचं जे म्हणजे वजन वाढ वगैरे ह्याच्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तसंच बघायला गेलं तर आमच्या इथलं वातावरण हे पावसाळ्यात असंच असतं. आणि पावसाळ्यात एवढी म्हणजे आता एवढी थंडी आहे की मी स्वेटर घातला नाही, त्यामुळे मला पण खूप थंडी लागते. आणि समजा जर बिना स्वेटरचं दिवसभर जरा समजा तुम्ही कुठे गेला असाल आणि ह्या वातावरणात जर सापडलात तर अक्षरशः डोकंसुद्धा धरतो आणि सर्दीसुद्धा होते. अशा वातावरणात सुद्धा आमची ही मेंढरं कशी खातायत वगैरे ते तुम्ही बघू शकता. आता ती बाहेर गेले बघा, पण असं वाटेल काही ना की बाहेर जाईल, ते जाणार नाही, तिथपर्यंतच त्यांची हद आहे, ते तिथनं बाहेर जात नाही. तर ही मेंढरं बघू शकता कशी खातायत की थंडावली नाही आहेत. तशीच ही कोकरं पण बघा अजिबात थंडावलेली नाही आहेत. पण ह्याच्या ठिकाणी समजा जर माडग्याला वगैरे आपली ही जे मेंढपाळांकडे वगैरे असतात ती जर इथं असतीत ना तर मात्र खूप थंडी लागली असती त्यांना आणि खात पण नाही, थंडी लागल्यामुळे खात नाही. पण ही नारी सुवर्ण मेंढरं जी आहेत आपली, या जातीची जी मेंढरं आहे सगळ्यात फायदेशीर आहे. माणसांना थंडी लागली तरी त्या कोकरांना थंडी लागत नाही. मला खूप थंडी लागते पण त्याला बघा, हे बघा कसं फिरतंय, ह्याला पण नाही. आणि समजा तुमचं जर ह्या वातावरणात आता मेंढी वगैरे इयाली आहे तरी सुद्धा त्यांना थंडी लागत नाही.
आणि हे जे आपले आहे हे कोकरू, हे नाही नाही बोललं तरी 2च महिन्याचं आहे आणि दुसरं तिकडे खात आहे. तर ह्याला सुद्धा थंडी लागत नाही. जरी राऊंड मारायला नेलात ना खाली आणि फिरून आणलात पावसात भिजून, तरी त्यांना थंडी लागत नाही. ह्यासाठीच की आपल्या ह्या मेंढरांचा आपल्या वातावरणात टिकून राहण्याचा एक आपल्याला खूप फायदा आहे. हाच बेनिफिट आहे की आपल्या इथं जर समजा साधी मेंढरं असती तर आपल्या वातावरणात राहिली नसती, पण ही जी नारी सुवर्ण मेंढरं आहेत ही खरंच मुलात काटक आहेत. त्यामुळे आपला एक इकडून फायदा आहे की आपल्या वातावरणात आपल्या मेंढरांना काय होत नाही. फक्त आपण त्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आता आपली जी ही मेंढरं आहेत, ही मेंढरांचं आता म्हणजे ही आपल्या पावसाळ्यात खरा तर फोकस देण्याचा व्यवसायात आमचा जो हे येतो, म्हणजे आमच्या इकडे पावसात खूप थंडी असते, त्यामुळे फोकस त्यांच्याकडे राहणं आपल्या गरजेचं आहे. तसंच आता एवढी थंडी आहे आणि म्हणजे एवढं थंड वातावरण आहे आमच्याकडे की समजा आता जर माणूस पाणी जर आता तुमच्या भागाकडे कसं माहीत नाही, पण पाणी वगैरे हा दिवसभरात माणसं पितात, पण आम्ही फक्त आमच्या इकडची माणसं फक्त जेवायला बसू ना तेवढंच पाणी पित असेल, नाहीतर तुम्ही कितीही काम करा, कितीही काही करा, पाणी कोणी पियत नाही, कारण की ताण लागत नाही, एवढी थंडी आहे. तसंच ह्या मेंढरांचा पण होतोय. काय होतंय की समजा हिरवा चारा वगैरे दिला तर ते पाणी वगैरे पियत नाही आणि पाणी पिणं गरजेचं असतं मेंढरांसाठी पण आणि आपल्यासाठी पण. तसंच आहे की आपली मेंढरं पाणी कशी पितील? पावसात हाच प्रॉब्लेम येतो की शक्यतो माणसं जेव्हा हिरवा चारा वगैरे घालतो त्यावेळेला आपली मेंढरं वगैरे पाणी पियत नाहीत. मग काय करायचं? आता आम्ही काय करतोय की प्रत्येक टायमाला पावसाळ्यात ना की आता हा जो आता आपण हा मक्का घातलेला आहे कुटी करून हिरवा, आणि ती किती फास्ट गतीने खाता येते बघू शकता. पण आता आम्ही सकाळी जेव्हा ह्यांना चारा टाकतो त्यावेळेला चारा टाकते वेळी काय करतोय की वला चारा नाही टाकत त्यांना. मग सकाळचा सुका चारा जो आपण कडब्याचा भुसा वगैरे केलेला आहे तो टाकतो. आणि त्याच्यात काय करतो की ठसकू नये म्हणून ह्यासाठी त्याच्यावर थोडासा म्हणजे गुळाचा पाणी वगैरे शिंपडतो आणि त्याच्यात थोडासा खायचा सोडा आणि मीठ. मीठ कशासाठी की मिठामुळे तहान लागेल त्यांना, यासाठी मीठ टाकतो त्या सुक्या चाऱ्यामध्ये. आणि गुळाची चव जी आहे ती गोड असून कडबा पण गोडच असतो, त्यामुळे ते अगदी मिळालं की त्याची टेस्ट ही खूप वेगळी होते, त्यामुळे ते आवडीने खातात. आणि दिवसभर म्हणजे सकाळी टाकतो ते अगदी संध्याकाळचे 4 वाजेपर्यंत तरी आम्ही तो सुकाच चारा त्यांना ठेवतो आणि 4 वाजता मग हा हिरवा चारा घालतो त्यांना, ज्याने काही सकाळी जो सुका चारा खातात त्याच्यामुळे ती पाणी वगैरे पितात आणि संध्याकाळी हा हिरवा चारा खाऊन ती निवांत वगैरे असतात. यासाठी संध्याकाळचा हिरवा चारा घालतो. आता हिरवा चारा घातलाय तरी पण त्यांची खाण्याची स्पीड बघा, कारण की काय होतंय दिवसभर त्यांना सुका चारा भेटलेला आहे आणि पाणी पण व्यवस्थित पियालेलं आहे. हा आपला फोकस देण्याचा हे आहे की कोणी पण समजा जेव्हा चारा आपण सुका घालतो त्यावेळेला त्याच्यावर गुळाचा पाणी वगैरे शिपडलं तरी ते खूप आवडीने खातात. आणि मीठ वगैरे जर समजा तुमची मेंढरं वगैरे पाणी वगैरे नसतील पियत, प्रत्येक ठिकाणी हा प्रॉब्लेम येतच येतो की समजा तुमचे जर मेंढरं पाणी नसतील पियत तेव्हा तेव्हा हे करायचं आहे की आपल्याला त्या सुक्या चाऱ्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं आहे, ज्याने की त्यांना तहान लागेल. आणि काही लोक काय करतात की मका चुनी वगैरे पाण्यात वगैरे टाकतात आणि गूळ पण पाण्यात टाकलं, जे पाणी पितात त्याच्यात टाकलं तरी चालतोय. पण आपला जो कडब्याचा भुसा केलेला आहे त्याच्यात आपण सर्व ॲडजस्ट करतो, त्यामुळे पाणी हा असाच ठेवतो, सर्व साधाच पाणी असतो आणि साधा पाणीसुद्धा ती त्या सुक्या चाऱ्यामुळे व्यवस्थित पितात, कारण की आपण त्याच्यात मीठ वगैरे टाकतो.